कुंभमेळ्यातल्या मृतांचा आकडा वाढलेला आहे. काल जवळपास 10-12 होते, आज 30 वर आहेत आणि एकूण जे फेल्युअर किती आहे, किती गंभीर आहे हेही समोर आलेलं आहे.
144 वर्षांनी येणारा हा एक योग, पवित्र योग आहे आणि जे श्रद्धाळू आहेत हिंदू धर्मात आपल्या, ते कालच्या जो एक अमृत योग आहे त्या क्षणी जे स्नान करायचं असतं ते पवित्र योग असतो आणि त्यासाठी त्या दिवशी प्रचंड गर्दी झाली. ही गर्दी होणार हे प्रशासनाला, सरकारला माहीत होतं, पण रोज 20 कोटी येणार, 10 कोटी येणार, 3 कोटी येणार असे आकडे करून कुंभमेळ्याचं एक प्रकारे राजकीय मार्केटिंग सुरू होतं. त्यात भारतीय जनता पक्षाची VVIP, Bharatiya Janata पक्षाची VVIP अशा वेळेला राजकीय VVIPनी दूर राहिलं पाहिजे. संरक्षण मंत्री, देशाचे गृहमंत्री, अन्य केंद्रीय मंत्री यांच्यासाठी एक एक दिवस तो संपूर्ण परिसर हा बंद ठेवण्यात आला. म्हणजे आता घाटावर या इथे आंघोळीला अमित शाह आहेत, इथे भांडुपला, तर इथे घाटकोपर आणि तिथे ठाण्यापर्यंतचे परिसर बंद केलेले आहेत. संरक्षण मंत्री आलेले आहेत, आंघोळ करतायत, म्हणजे स्नान करतायत, त्यांच्यासह डुबक्या मारतायत, त्यांच्यासाठी सायनपासून अंबरनाथपर्यंतचा परिसर बंद. म्हणजे या लेवलचं माझ्याकडे माहिती आहे. अन्य मंत्र्यांसाठी किंवा अन्य VIPसाठी सुद्धा हीच व्यवस्था लावल्यावर एक एक दिवस श्रद्धाळू हे प्रत्यक्ष त्या स्नानासाठी पोचू शकले आणि ती गर्दी वाढली, ती गर्दी वाढली आणि त्यातून हा <coughs> पहाटेचा प्रसंग घडला. कोणती व्यवस्था नाही, ॲम्ब्युलन्स नाहीत, वैद्यकीय सुविधा नाहीत. तिकडले काही महामंडलेश्वर सांगत होते हे आर्मीच्या ताब्यात द्यायला पाहिजे होते, पण तिथे राजकीय व्यवस्था करण्याचा प्रयत्न झाल्यामुळे मृतांची संख्या वाढली. अनेकदा अशा गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होते, झालेले आहेत. पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं सरकार या संपूर्ण सोहळ्याचं राजकीय प्रचारासाठी मार्केटिंग करत होते, तो प्रकार घृणास्पद होता आणि आहे. दुर्दैवानं अनेक लोक यात मृत्यू पावले. आधी 10, मग 30-35, पण हा आकडा त्याहीपेक्षा जास्त असावा असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. जखमींची मोजदाद अद्याप झालेली नाही आणि असंख्य लोक बेपत्ता आहेत, अनेक महिला बेपत्ता आहेत. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार केंद्र सरकार, याला जबाबदार उत्तर प्रदेशचं योगी सरकार. 10,000 कोटी रुपये या कुंभमेळ्यासाठी याचं बजेट झालं, पण सांगितलं जातं 1,000 कोटीच्यावर खर्च झालेला नाही प्रत्यक्षात. म्हणजे कुंभमेळ्यामध्ये साधारण 8 ते 9 हजार कोटीचा हिशोब लागणारच नाही. आता तिथे किरीट सोमय्यांना आम्हाला पाठवायचं आहे. किरीट सोमय्या जे आहेत भाजपचे चार्टर्ड अकाउंटंट सरकारचे, मोदी शहा आणि ईडीचे, त्यांनी तिथे जायला पाहिजे प्रत्यक्ष. आणि 10,000 कोटीचा कुंभमेळा 1,000 कोटीमध्ये कसा आटपला, 9,000 कोटी कोणाच्या खात्यावरती गेले, कोणत्या संस्था, कोणत्या संघटना, कोण राजकारणी, याचा त्यांनी सखोल अभ्यास करून त्याचा अहवाल ईडीला द्यायला पाहिजे. महाराष्ट्रातले काही लोक तिथे होते, त्यांचा आक्रोश आपण काल पाहिला असेल की कशा प्रकारे अव्यवस्था होती, कशा प्रकारे लोकांना तुडवलं गेलं, कशा प्रकारे या घटनेनंतर या अपघातानंतर सुद्धा दुर्लक्ष झालं. हे महाराष्ट्रातल्या असंख्य भाविकांनी काल वृत्तवाहिन्यांवर येऊन सांगितलं, ते पण प्रयागराजमध्ये. आणि तो अत्यंत गंभीर विषय आहे. योगी असतील, मोदी असतील, अमित शहा असतील, या सगळ्यांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि जे 100 लोक मृत झाले आहेत तो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा ते कोणावर दाखल करणार आहेत याचं आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे.
राऊतसाहेब, आणखी एक महाराष्ट्रातल्या राजकारणाचा विषय आहे. मनाने एकमेकांपासून तुटलेले shivsena युबीटी आणि भाजप पुन्हा एकदा जवळ येताना पाहायला मिळत आहेत. मनोमिलन होणार का? कारण काल एक प्रसंग असा होता की एका लग्न सोहळ्यात uddhav thackeray आणि चंद्रकांत पाटील एकमेकांसमोर आले, काही कुजबूज झाली आणि चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की shivsena भाजप युती होईल तो माझ्यासाठी सगळ्यात सुवर्ण क्षण असेल.
चंद्रकांत पाटील हे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत. चंद्रकांत दादा पाटील हे shivsena भाजप युतीचे पहिल्यापासून समर्थक राहिलेले आहेत, ते मला माहिती आहे. विशेषतः shivsena भाजप युतीच्या संदर्भात जी जुनी पिढी होती, ज्याने एकत्र काम केलंय आमच्यासारखे, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादांसारखे नेते होते. कदाचित आता जे भाजपात हौशे नवशे गवशे आलेले आहेत बाहेरून, त्यांना 25 वर्षातल्या आमच्या युतीचं महत्व कळणार नाही. आता जे आले आहेत हौशे नवशे गवशे सगळे, त्यांचा ना भाजपशी संबंध ना हिंदुत्वाशी संबंध. पण चंद्रकांत दादा पाटलांच्या भावना या अनेकांच्या भावना आहेत त्या पक्षामध्ये, हे पण तुम्हाला मी सांगतो.
कारण आम्ही एकत्र 25 वर्ष अत्यंत उत्तम रीतीने काम केलं. नरेंद्र मोदी यांच्यासोबत आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं. पण सगळ्यांना माहिती आहे की दिल्लीमध्ये अमित शहांचा उदय झाल्यावर शिवसेना भाजपमध्ये वितुष्ट आली. हे दुर्दैवानं सांगावंसं वाटतंय. मी चंद्रकांत दादा पाटील यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नाही नाही राऊत साहेब, एकच फक्त एक आहे.
नाही नाही, तुमच्या
तुम्ही असं म्हणालात की चंद्रकांत दादा पाटील यांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांच्या पक्षात अनेकांच्या भावना आहेत. शिवसेना युबीटी मध्ये काही अशा भावना आहेत का?
असू शकतात, का नसतील, असू शकतात. आम्ही महाविकास आघाडीमध्ये गेलो त्याला कारण भारतीय जनता पक्षातल्या काही लोकांचा हट्ट, त्याच्यामुळे आम्हाला महाविकास आघाडीत आम्ही सामील झालो. 25 वर्षाची आमची युती ज्या कारणासाठी तुटली ती कारणं जर आपण पाहिली तर आमची भूमिका योग्य होती. आमचा पक्ष फोडल्यावर जे आम्ही मागत होतो, जो आमचा हक्क होता तो तुम्ही एकनाथ शिंदेना दिलात ना पक्ष फोडून. आमचा पक्ष फोडून मुख्यमंत्री पदाचा जो आमचा दावा आणि हक्क होता तो तुम्ही एकनाथ शिंदेना दिलात. नंतर पक्ष फुटल्यावर पण त्या सरकारमध्ये आहे शिवसेना म्हणून, डुप्लिकेट शिवसेना आहे पण आहे. पण जेव्हा आम्ही हा दावा किंवा आमचा ही मागणी होती चर्चेत ठरलेली, तेव्हा तुम्ही अमित शहाने ती मागणी नाकारली. मला असं वाटत नाही की अन्य कोणी त्याच्यामध्ये असेल, पण अमित शहानी ठरवून, कारण त्यांना ही शिवसेना फोडायची होती बाळासाहेब ठाकरेंची, त्यांचे आर्थिक हितसंबंध या मुंबईत गुंतले होते आणि म्हणून त्यांना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तोडून संपवायची होती. आणि आजही एकनाथ शिंदेचा वापर ते त्यासाठीच करतायत.
नाही, पण तुम्हाला असं वाटतं की जसं चंद्रकांत दादा म्हणतायत की युती जर झाली तर तो त्यांच्यासाठी सगळ्यात सुवर्ण क्षण असेल, तसंच तुम्हालाही वाटतं की तो सुवर्ण क्षण शिवसेना युबीटी साठी सुद्धा असेल?
नाही, चंद्रकांत दादा पाटील यांच्याप्रमाणे त्या पक्षामध्ये अनेकांच्या या भावना आहेत ना, आम्ही अनेकदा चर्चाही करतो.
नाही नाही, त्यांनी भावना व्यक्त केली,
पण मी कसं काय तुम्हाला आता सांगू? तुमच्या प्रश्नाला उत्तर आता माझ्याकडे नाहीये. योग्य वेळी त्याचं उत्तर मिळेल हेही तुम्हाला मी सांगतो.
नाही, पण तुमच्यातले काही नेते असतील ना जे उघडपणे बोलत नाहीत, मात्र बैठकांमध्ये बोलत असतील,
पण त्यांना असं वाटतंय की तो
नाही, आमच्या बैठकात याच्यावर चर्चा सध्या तरी नाही.
भविष्यात होऊ शकते.
नाही, मी आता या क्षणी त्याचं उत्तर माझ्याकडे आता पुरेसं नाहीये. पण आम्ही पुढल्या घडामोडी काय घडणार आहेत याची पूर्ण कल्पना आम्हाला असल्यामुळे आम्ही सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत.
नाही, म्हणजे तुम्ही म्हणतात की पुढल्या घडामोडी काय घडणार आहेत असं काही स्थिती निर्माण होते आहे का की शिवसेना युबीटी आणि भाजप पुन्हा एकत्र येऊ शकतात?
मी इतकंच सांगेन की एकनाथ शिंदेचा गट भारतीय जनता पक्षाबरोबर किती काळ राहील आणि तो किती काळ टिकवला जाईल याच्याविषयी माझ्या मनात साशंकता आहे. त्यांचा गट हा शिवसेनेप्रमाणे फोडला जाईल हे मी वारंवार सांगतो. हा फोडला जाईल आणि त्यांचा गट विस्कळीत होईल पूर्णपणे. आज ते फक्त सत्ता आणि पैसा या जोरावरती एकत्र आहेत, बाकी त्यांच्याकडे काही नाही.
सर, में जानना चाहेंगे.
राऊत साहेब, आणखी एक बीड मधला विषय आहे. आज जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे. पालकमंत्री अजित पवार तिथे उपस्थित आहेत, धनंजय मुंडेही आहेत. सगळ्यांचं लक्ष आज त्या बैठकीकडे लागलेलं आहे. सगळ्याच पक्षाचे नेते, आमदार उपस्थित राहणार आहेत आणि जे बीड गाजतंय सध्या त्याचे पडसादही या बैठकीत उमटतील असं म्हटलं जातंय.
बघा, अजित पवार हे काही तटस्थ वृत्तीचे नेते नाहीयेत. एक जो निष्पक्षपणे नेत्याने काम करायचं असतं त्यातले ते नाही. धनंजय मुंडे हे सुद्धा त्या विचारांचे तटस्थ किंवा न्यायबुद्धीचे नेते नाही. बीडमध्ये जे चाललंय ते एकमेकांचा हात धरूनच घडत आहे. अजित पवार यांनी खरं म्हणजे बीड जिल्ह्याचं नेतृत्व एका तटस्थ माणसाकडे द्यायला पाहिजे होतं. पुन्हा ज्या आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणीही तटस्थ नेता दिसत नाही. बीडमध्ये आजही संतोष देशमुख यांचे खरे आरोपी हे बाहेर आहेत. आणि मी कालही सांगितलं होतं की वाल्मिक कराड यांना लवकर बाहेर काढलं जाईल आणि तेव्हा ज्या सामाजिक कार्यकर्ते आज आवाज उठवतात ते शांत झालेले असतील. वाल्मिक कराड उद्या राजकारणात आणलं जाईल आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा एक नव्या संघर्षामध्ये वाल्मिक कराडला राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस एक प्यादा म्हणून वापरतील. महाराष्ट्रात दुर्दैवानं अशा प्रकारचं राजकारण घडतंय आणि खुनाखुनी होऊन सुद्धा सामाजिक समतोल बिघडवणारं जातीय राजकारण केलं जात आहे आणि त्यासाठी ज्यांच्यावरती असंख्य खंडणी, खून, बलात्काराचे आरोप आहेत अशा लोकांना वापरलं जातं. हे भारतीय जनता पक्षाची सध्याचं चारित्र्य आहे.
नाही, पण अजित पवार असं म्हणतात की यापुढे किंवा मागेही काही घडलं असेल, खंडणी किंवा त्या संदर्भातल्या काहीही गोष्टी कानावर आल्या, सोडलं जाणार नाही, अगदी मकोक्कापर्यंत कारवाई होईल.
खरं म्हणजे ही कारवाई भ्रष्टाचारासंदर्भात, अन्य गुन्ह्यासंदर्भात अजित पवारांवर झालेली आहे भाजपकडून, आपल्याला माहीत असेल ना. मी मकोका वगैरे म्हणणार नाही, पण असे प्रकारचे गुन्हे आर्थिक अफरातफरीचे हे अजित पवार, प्रफुल्ल पटेल, तटकरे यांच्यावर झालेले आहेत आणि ते त्यातून आपल्याला मुक्त होण्यासाठी त्यांनी भाजपात जाऊन गंगा स्नान केलेलं आहे. तर त्यांनी तटस्थतेच्या किंवा कायदेशीर कारवाई ह्याला सोडणार नाही त्याला सोडणार, आपण स्वतः सुटलेले आहात हो, तर तुम्ही काय करणार?
मग आज सज्जड दम पोकळ आहे.
नक्कीच नक्कीच पोकळच आहे. देवेंद्र फडणवीस यांचाही दम पोकळ आहे, अजितदादांचा दम पोकळ आहे, शिंद्यांचाही दम पोकळ आहे. या राज्यामध्ये शासन नाही, या राज्यामध्ये पोलीस प्रशासन नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से प्रयागराज में 30 से ज्यादा लोगों की मौत हुई है.
बताइए. 30 से ज्यादा, मेरे पास जो जानकारी है वो लगभग 100 से ज्यादा लोगों की भगदड़ में मौत हुई है और सैकड़ों लोग गंभीर रूप से जख्मी है. बहुत सी महिलाएं, अबाल वृद्ध, लापता है, बच्चे भी लापता है. एक तरह से वहां अराजकता फैली है. इसलिए बहुत से जो हमारे वहां के महामंडलेश्वर जी महाराज है और है, उनका कहना था कि ये पूरा परिसर जो है वो मिलिट्री यानी आर्मी के हाथ में देना चाहिए, तभी यहाँ डिसिप्लिन आ जाएगा. कल जो हुआ है वो एक राजनैतिक हादसा है, उसके लिए राजनेता जिम्मेदार है और योगी सरकार और केंद्र सरकार का वीआईपी वीवीआईपी कल्चर जिम्मेदार है. जिस तरह से पूरी व्यवस्था वीवीआईपी के पीछे लगी है, वहां के जो सामान्य श्रद्धालु है वो तो हवा में वारे ऐसा ही छोड़ दिए थे उनको. एक जो मुहूर्त था, अमृत मुहूर्त, उनके लिए लोग वहां <clears throat> आए थे, करोड़ों लोग, लाखों लोग आए थे. भाजपा को लगा, bjp को लगा, ये हमारे सब पार्टी के लोग हैं जो यहाँ आते हैं, हमको वोट देते हैं, वो कहाँ जाएंगे? सब मोदी के अंधभक्त थे. लोग आए, उनकी कोई व्यवस्था नहीं थी. एक एक दिन तक कोई वीआईपी आता है, अमित शाह जी हो, रक्षा मंत्री राजनाथ सिंह जी हो, तो एक बड़ा इलाका सील किया जाता है. यहां मैं बैठा हूं, यहां मेरा स्नान चल रहा है, तो 7 घंटे पहले से वो पूरा कॉर्डन किया जाता है. 5-5, 10-10 किलोमीटर का पूरा इलाका पूरा बंद, तो लोग कहाँ जाएंगे? 2 दिन तो ऐसे ही जाते हैं, फिर उसमें भीड़ बढ़ जाती है. हाँ, राजनाथ सिंह आए, 10 किलोमीटर का इलाका बंद कर दिया. गृहमंत्री तो उसके उनके ऊपर है, 15 किलोमीटर का पूरा इलाका बंद किया देता है. कहाँ जाएंगे लोग? भीड़ बढ़ेगी और ऐसे हादसे हो गए.
सर, जीबीएस के स्टेशन बढ़ रहे हैं.
राऊत साहब, एक महाराष्ट्र की राजनीति में युति में एक डेवलपमेंट है. कल एक पारिवारिक प्रोग्राम में uddhav thackeray और चंद्रकांत दादा पाटिल एक दूसरे से मिले और चंद्रकांत पाटिल जी का कहना था कि shivsena और bjp युति फिर से होती है तो उनके जिंदगी का एक सुवर्ण क्षण होगा.
ये भावना bjp में जो पुराने लोग हैं, जिसने हमारे साथ काम किया है, shivsena और bjp का जो अलायंस था उस वक्त, जिसे हम युति कहते थे, वो एक सुवर्ण काल था, अमृत काल था राजनीति में देश के. इसीलिए तो आपको आज मोदी जी की राजनीति दिख रही है ना हमारी वजह से, या अमित शाह दिख रहे हैं, नहीं तो कौन उनको कौन पूछता था. shivsena bjp के साथ आ गई, इसलिए तो bjp का अमृत काल शुरू हो गया. तो उनकी बात है, उनकी भावना है, उनका इमोशन है, मैं उनका आभारी हूं. ऐसे बहुत से लोग bjp में है जो पुराने हमारे साथ काम करते थे. अब वो नए आए हैं लोग जिनको बाहर से सब भ्रष्ट लोग bjp में घुस गए हैं, <clears throat> जिनका ना हिंदुत्व से कोई संबंध है, ना देश का कोई नाता है.
आप देखिए ना, bjp में जो अभी एमएलए एमपी बने हैं वो थोड़े ओरिजिनल bjp के हैं, वो सब चोर लफंगे और लुक्के हैं. उनको क्या मालूम shivsena bjp का क्या रिलेशन था, अटल जी के साथ, प्रमोद जी के साथ, आडवाणी जी के साथ, मुरली मनोहर जोशी जी के साथ. पूरे देश में हमारा परचम लहराता था हमारी युति का. ये अमित शाह जी आने के बाद दिल्ली में हमारा अलायंस को खतरा हो गया, अदरवाइज हम सब ठीक चल रहा था.
लेकिन आप कह रहे हैं कि जैसे bjp के नेताओं में ऐसी भावना है, क्या shivsena यूबीटी के नेताओं की भी ऐसी भावना है कि दोनों पार्टियों ने एक साथ आना चाहिए?
नहीं, देखिए, हमारे पार्टी में इस बारे में चर्चा नहीं होती, लेकिन जरूर bjp के कुछ पुराने नेता आज भी हमारे संपर्क में है. आरएसएस के पुराने नेता आज भी हमारे संपर्क में है, हमसे बात भी होती है और उनको आज भी ये खेद है कि ये अलायंस टूटा. इस बारे में वो हमेशा हमसे बात करते
नहीं, आने वाले दिनों में कुछ आपको लगता है कि ये दो पार्टियां एक साथ दिख सकती है?
हैं. अभी मैं कैसे बोल सकता हूँ? अभी तो मैं महाविकास आघाड़ी में हूँ. हमारी पार्टी उद्धव जी के नेतृत्व में महाविकास आघाड़ी में है और हम महाविकास आघाड़ी में गए, उसके जिम्मेदार bjp है. हमारी जो मांग थी वो जायज मांग थी, जो हमारा एग्रीमेंट हुआ था, लेकिन एकनाथ शिंदे को आपने पार्टी तोड़कर मुख्यमंत्री बनाया ना. लेकिन जब हमारी shivsena एकजुट थी, मजबूत थी, तब हमने एक साल के लिए मुख्यमंत्री पद मांगा तो आपने दिया नहीं, डिप्यूटी सीएम भी नहीं बनाया हमारे लोगों को. लेकिन अभी सब कुछ आप जो गद्दार लोग हैं उनको दे रहे हैं, तो जिम्मेदार कौन है? तो आपके मन में खोट थी, खास करके अमित शाह जी के मन में खोट थी, उनको हमारी पार्टी तोड़ना था क्योंकि उनके आर्थिक फाइनेंशियल इंटरेस्ट मुंबई में है और shivsena है जब तक होने नहीं देते, इसलिए हो रहा है.